सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज दुपारी Mumbai आग्रा महामार्गावर एक दुर्दैवी घटना घडली आहे. बळी महाराज मंदिर चौक हनुमान नगर परिसरामध्ये रस्ता ओलांडत असलेल्या एका वृद्ध महिलेला भरधाव आयशर ट्रकनं जोरदार धडक दिली आहे. MH 04 LO 9713 या क्रमांकाच्या ट्रकनं दिलेल्या धडकेमध्ये राधाबाई रामभाऊ गायकवाड यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघात इतका भीषण होता की राधाबाई थेट ट्रकच्या चाकाखाली आल्या आणि त्यामध्ये त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. घटनेनंतर त्यांचा मृतदेह पंचनाम्यासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आलाय. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यामध्ये अधिक तपास सुरू आहे. अपघात घडलेला बळी महाराज चौक हा परिसर सुरत, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे शहराकडे जाणाऱ्या रस्त्यांशी जोडलेला असून इथे अवजड वाहनांची प्रचंड वर्दळ असते. स्थानिकांनी वारंवार मागणी करूनही अद्याप सिग्नल यंत्रणा कार्यान्वित झाली नाहीये. शाळा, कॉलेज, रहिवाशी वस्त्या असलेल्या या परिसरात अपघाताचं सत्र थांबत नाहीये आणि आजच्या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होते. बळी महाराज मंदिर चौफुलीवर तात्काळ सिग्नल बसवण्यात यावा, अन्यथा अशा अपघातांची पुनरावृत्ती थांबणार नाही, अशी मागणी आता स्थानिक नागरिकांनी केली आहे.
ती Mumbai च्या दिशेने जाणारी आयशर ट्रक होती, ती इकडून टर्न मारत होती आणि त्या आजी तिकडून रस्ता क्रॉस करत होत्या 4-5 महिलांसोबत. तर त्या बाकीच्या महिला पुढे गेल्या आणि त्या आजी एकट्या सापडल्या. त्या आजी थांबथांब करत होत्या ट्रकवाल्याला, पण त्याचं लक्ष नसल्या कारणाने त्या आजींच्या डोक्यावरनं आणि पायावरनं गाडी गेली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. अशा घटना इथं वारंवार खूप वेळा झालेल्या, अनेक वेळा झालेल्या आहे. आणि तुम्ही पाहू शकता या परिसरात पूर्ण ट्रॉफिक ही दररोज जाम राहते, सकाळ, दुपार, संध्याकाळ. आता पोलीस कर्मचारी जाऊन इथला ट्रॉफिकचा निवारा होत नाही आणि ही वारंवार ही समस्या याच्या आधी भरपूर जणांचा बळी गेलेला आहे. आणि बाजूलाच कॉलेज आहे, महाविद्यालय आहे, अशा भरपूर गोष्टी आहे, रहदारीचा रस्ता आहे. कमीत कमी इथे सिग्नलची तरी प्रशासनाने कमीत कमी सिग्नलची तरी व्यवस्था करावी अशी आमची मागणी आहे. बस, बाकी काही नाही.
Deepak Pagare, Nashik news, Nashik.